लक्ष्मणाचा मृत्यू झाल्याचे कळल्यावर पत्नी उर्मिला जोरजोरात का हसली? आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा चौदा वर्षांचा वनवास ठरला होता. माता सीतेने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली, पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारे लक्ष्मण सुद्धा कसे श्रीरामांपासून दूर राहतील? लक्ष्मणाने माता सुमित्रांकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्याची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होता. पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्याग करेल आणि जर सांगितले तर बरोबर येण्याचा हट्ट करेल. असे विचार करत जेव्हा लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या कक्षामध्ये आत गेला तेव्हा लक्ष्मणाने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्याची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहात आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचणी येऊ नये म्हणून मी तुमच्या बरोबर येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणाला बोलायचा संकोच वाटत होता, पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधीच हा सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्याआधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखून त्याच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की माझ्या नाथांचे लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबू देऊ नको. लक्ष्मण तिथून निघून गेले. चौदा वर्षे उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तपश्चर्या होती झोपेची. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मणाला नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्याची इच्छा होती. वनामध्ये दिवसात तर ते त्यांच्या सेवेत कमी पडणार नव्हते, पण रात्री जर वनामध्ये झोप आली तर आणि श्रीरामांच्या सुरक्षतेमध्ये खंड पडू नये या विचारामुळे लक्ष्मणाने झोपेची देवी निद्रा देवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील चौदा वर्षे त्यांना झोप येऊ नये. सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे यासाठी निद्रा देवीने लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले. पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्षे झोप घ्यावी.
असे म्हणतात की ही जबाबदारी त्यांच्या पत्नी उर्मिलाने घेतली. चौदा वर्षे उर्मिला झोपून राहिली, त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्षे जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्षे झोपून राहिली. असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता, ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती. तरी सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येच्या वरून जावे लागले. तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरतला सगळी कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथाने बाणांनी लक्ष्मणवर हल्ला केला, त्यामुळे लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणसाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते, जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला होता आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमाना, रामाला सांग लक्ष्मणाशिवाय अयोध्यामध्ये पाऊलही ठेवू नकोस. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवीन. माझे दोन्ही मुले रामाच्या सेवेसाठीच तर जन्माला आली आहेत. मातांचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिले तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला हिच्या पतीच्या प्राणांचे काही चिंता नाही का? खरं तर जेव्हा उर्मिलाने ऐकले की तिचे पती लक्ष्मणचे प्राण संकटात आहेत ते पाहून ती उभी राहून हनुमानाकडे पाहू लागली. जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटात आहेत. सूर्योदय होताच सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली की हनुमान, मला कशाची चिंता? मी का चिंता करू? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही, मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल? जोपर्यंत मी लावलेला दिवा विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राण सुद्धा जाणार नाहीत. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले.
तेव्हा लक्ष्मणचे प्राण परत आले. त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हे तेच वरदान होते जे त्याचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवर राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्यामध्ये काळ आला आणि त्याने भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणे कोणीही ऐकू नये आणि कोणी जर हे बोलणे ऐकले तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले आणि त्यावेळी तिथे दुर्वासा ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणने खूप वेळ त्यांना थांबवून ठेवले, पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्याच्या वंशाचा नाश करेल. अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोहोचले. लक्ष्मणला तिथे पाहताच त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपल्या भाऊ लक्ष्मणला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणने देह त्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसतच म्हणाली, माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामांचे पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेचीही सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्येवासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देहत्याग केला. हे तर माझ्या पतीने धर्माचे पालन केले आहे. आणि असे म्हणत जोर जोरात हसत उर्मिलाने सुद्धा तिथे प्राणत्याग केला. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती आपली आजची छोटीशी गोष्ट. तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरच्या गोष्टी ऐकायला आवडतील तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.